चांदी व्यापाऱ्याच्या खुनाच्या गुन्ह्यातील मारेकऱ्यांना बारा तासात जेरबंद. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे यश. सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गोकुळ शिरगावच्या पोलीस ठाण्याचे हद्दीतील वास्तव्यात असलेले व्यापारी ब्रह्मनाथ सुकुमार हालुंडे, वय एकोणतीस, राहणार M I D C Gokul Shirgaon, Kolhapur. राहत्या घरी सायंकाळी अज्ञात इसमाने धारदार शस्त्राने त्यांच्या छातीवर व पोटावर गंभीर वार करून खून करून त्यांच्याकडील चांदी चोरून नेल्याप्रकरणी गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी गुन्ह्याच्या ठिकाणी भेट देऊन व माहिती घेऊन स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक जालंधर जाधव यांनी तीन पथक व तयार केले व आरोपी निष्पन्न करून आरोपीला ताब्यात घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्याचे समांतर तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यां त्यांच्या पथकातील अधिकारी अंमलदार यांना गोपनीय बातमीदार यांच्या मार माहिती मिळाली की मयत ब्रह्मनाथ हालुंडे व लहान भाऊ प्रवीण हालुंडे त्यांच्या वडिलार्जित मालमत्ताबाबत झालेले वाटणीवरून वाद होती. त्याच्या संशयाचा धागा लक्षात घेऊन तपास सुरू केले. मयत सुकुमार हालुंडे त्यांचा भाऊ प्रवीण हालुंडे त्यांच्या राहत्या घरातून घेऊन तपास केला असता त्यांच्या सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तर देण्यास सुरुवात केली. पथकाने कौशल्यपूर्वक तपास केले असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. मयत हा घरात कुणाचंही ऐकत नव्हता व वडिलार्जित दागिने आपल्याकडेच ठेवून घेतला होता. त्याच्याकडे मागणी करूनही परत देत नव्हता. तसेच व्यवसायामध्ये नेहमी अडथळा करत होता. या कारणास्तव प्रवीण त्यांच्या मनामध्ये राग आला होता. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी प्रवीण त्यांचा मित्र आनंद शिवाजी खेमलापुरे यांनी त्यास ठार मारण्याचे ठरविले. मयत ब्रह्मनाथ हालुंडे घरात एकटा चांदीचे काम करत असल्याची माहिती घेऊन आरोपी व त्याचा मित्र आनंद खेमलापुरे यांनी त्यांच्या घरी गेला व मयत त्यांच्यात वाद झाला. त्यावेळी आरोपी प्रवीण यांनी त्यांच्या भावाला पकडून ठेवले व त्याचवेळी प्रवीण यांचे मित्र आनंद खेमलापुरे यांनी त्यांच्याकडील हत्याराने छातीवर व पोटावर वार केले. मयताच्या घरातील सर्व चांदी घेऊन गेले अशी माहिती सांगितले. दुसरा आरोपी हा कुठे आहे त्याची तांत्रिक पद्धतीने माहिती घेतली असता रायबाग, जिल्हा बेळगाव, कर्नाटकातील असून त्याकडे तात्काळ पथक पाठवून त्यालाही ताब्यात घेतले व चांदी हस्तगत केले. पुढील तपास गोकुळ शिरगाव पोलीस ठाणे करीत आहेत. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.